काय हो ताई, आजही पाणी नाही.
हं? नाही ना अगं, पाणी कसलं येत आहे आता ना, हे रोजचं झालंय. आपल्या कात्रज येवलेवाडी भागामध्ये पाणी योजना एक तर बॅनरवर असतात, नाहीतर नेत्यांच्या भाषणात, पण प्रत्यक्षात नळाला पाणी नाहीच.
खरंय ग, करोडोंचा निधी मंजूर झाला म्हणताय, पाईपलाईन सुद्धा येऊन पडलीये, पण प्रत्यक्षात आपल्या नळाला पाच पाच दिवस पाणी गायब असतं. हे नेत्यांचं काही नियोजन आहे का टँकर माफियांचं कमिशन, तेच कळत नाहीये. बर, आपल्या नळाला पाणी येऊ नको येऊ, पाणीपट्टी भरावीच लागते ना, ती काय माफ आहे का आपल्याला?
हो ना, पाणी योजना असूनही आपण मात्र तहानलेलेच. अगं, साधं पाणी सुद्धा यांना वेळेवर देता येत नसेल तर काय करायचं यांचं? आता वेळ आली आहे जाब विचारण्याची.
योजना फक्त कागदावर, प्रत्यक्षात कोरडे नळ.
कधी मिळणार आम्हाला आमच्या हक्काचं पाणी?
वाहतूक, पाणी, रस्ते, कचरा आणि पार्किंग यांसारख्या सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रभाग क्रमांक चाळीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचे अधिकृत उमेदवार आहेत. प्रभाग चाळीस अ श्री कवडे बाळा उर्फ सुरेश लक्ष्मण, प्रभाग चाळीस ब सौ मारकड वर्षा सतीश, प्रभाग चाळीस क सौ धर्मावत सपना अमोल, प्रभाग चाळीस ड श्री बधे अण्णा उर्फ गंगाधर विठ्ठल. चला तर मग सकारात्मक बदल घडवूया, नवीन प्रशासन आणूया. पुणे महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस. घड्याळ आणि तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करून द्या. विकास, विश्वास आणि स्वच्छ प्रशासनासाठी मतदान करा. विकास पदोपदी, म्हणूनच राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी पुन्हा.